शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपली कपाशी ही चाळीस ते पन्नास दिवसांची झाल्यावर आपल्याला कपाशीला दुसरा खताचा डोस देणे खूप महत्त्वाचे आहे, कारण यापुढे आपल्या कपाशीच्या पिकात जोमदार वाढ होण्यासाठी आणि आपली कपाशी लाल किंवा पिवळी पडत असेल तर कपाशी हिरवीगार राहण्यासाठी आपल्याला हा खताचा डोस देणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की आपण कपाशीला दुसरा खताचा डोस कोणता देणार आहोत किंवा कोणता द्यायचा आहे, खते कोणती घ्यायची आहेत आणि वाढीसाठी कोणते खते घ्यायचे आहेत, तसेच याचे प्रमाण किती घ्यायचे आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दुसरा खताचा डोस देत असताना आपली कपाशी ही चाळीस ते पन्नास दिवसांची झालेली त्या ठिकाणी पाहिजे. मित्रांनो, दुसरा खताचा डोस देत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मॅग्नेशियम, कारण आपली कपाशी यापुढच्या स्टेजमध्ये कपाशीला मॅग्नेशियमची सर्वात जास्त गरज कपाशीला असते. त्यामुळे आपल्याला मॅग्नेशियम दुसऱ्या खताच्या डोसमध्ये त्या ठिकाणी द्यायचा आहे, कारण मॅग्नेशियम दिल्याने आपल्या कपाशीची पाने लाल होत नाही, तसेच कपाशी पिवळी पडत नाही आणि पानांची गळसुद्धा होत नाही. त्यामुळे मित्रांनो, दुसऱ्या खताच्या डोसमध्ये मॅग्नेशियम आपल्याला वापरायचे आहे. दुसऱ्या खताचा डोसमध्ये तुम्हाला चौदा पस्तीस चौदा किंवा वीस वीस झिरो तेरा या दाणेदार खताचा तुम्ही वापर करू शकता. तसेच कपाशीच्या शाखेवाढीसाठी तुम्ही चोवीस चोवीस झिरो आठ या खताचा देखील वापर तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, या तीन खतांपैकी तुम्हाला कोणती एकच खत यामध्ये घ्यायचे आहे. याचे प्रमाण तुम्हाला एकरी एक बॅग म्हणजे पन्नास किलो खत तुम्हाला द्यायचे आहे. जसे की मी सांगितलेले मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो प्रति एकरी यासोबत तुम्हाला द्यायचे आहे आणि पोटॅश पंचवीस किलो प्रति एकर याप्रमाणे तुम्हाला या तिन्ही खतांचे कॉम्बिनेशन करून आपल्याला कपाशी पिकाला त्या ठिकाणी द्यायचे आहे. पोटॅश हे आपल्याला पावडर पोटॅश वापरायचे आहे. खत देत असताना शक्यतो मातीआड खत द्या, जेणेकरून खत लवकर कपाशीला लागू होईल. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चौदा पस्तीस चौदा किंवा वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ यापैकी एक बॅग तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. या एका बॅगीसोबत तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो आणि पावडर पोटॅश पंचवीस किलो अशा पद्धतीने तुम्हाला हा खताचा डोस त्या ठिकाणी तयार करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा खताचा डोस आपल्या कपाशी पिकाला द्यायचा आहे. या क-, हा खताचा डोस जर तुम्ही कपाशी पिकाला दिला तर तुमच्या कपाशीची पाने पिवळी पडणार नाहीत, कपाशीची चांगली वाढ होईल, कपाशी हिरवीगार त्या ठिकाणी होईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट पाहायला भेटतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.